अधिवेशन nagpurच्या अधिवेशनासाठी शिवसेना पक्षप्रमुख या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलेलं ते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आज यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात आज विधान परिषदेच्या कामकाजात सहभाग घेतलेला आहे आणि आज ते आपल्या पत्रकारांशी भेटतात. मी त्यांना विनंती करेन की आपण या पत्रकार परिषदेत संबोधित करावं.
दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आपल्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन maharashtraच्या उपराजधानीमध्ये म्हणजे nagpurमध्ये सुरू झालेलं आहे. नुकत्याच निवडणुका पार पाडल्या, त्याच्यानंतर नवीन सरकार maharashtraमध्ये आलेलं आहे. यापूर्वी अडीच वर्ष आपण घटनाबाह्य सरकार पाहिलं आणि त्याच्यानंतर या निवडणुकांचा जो काही निकाल लागला हा सगळ्यांनाच अनाकलनीय आणि अनपेक्षित होता किंवा आहे. त्याच्यामुळे जनतेत या सरकारला ईव्हीएम सरकार म्हणतात. तर अशा या जनतेच्या शब्दात ईव्हीएम सरकारचं हे पहिलं अधिवेशन आहे. साहजिकच आहे, या सरकारला आमच्या शुभेच्छा आहेत. या सरकारकडनं जनतेच्या बऱ्याच अपेक्षा आता नाईलाजाने जनता करते, कारण आपण पाहिलं की काही गावांमध्ये जो काही निवडणुकींचा निकाल लागला त्याच्या विरुद्ध आंदोलनं सुरू झालेली आहेत. एकूणच काय की विजयाचा आनंद कुठे दिसला नाही. काल परवाकडे मंत्रिमंडळाचा विस्तार जरूर झाला, पण मंत्रिमंडळाच्या विस्तारापेक्षा मंत्रिमंडळाच्या वजाबाकीची चर्चा अधिक रंगलेली आहे. मंत्रिपद ज्यांना मिळालं त्यांच्या फटाक्यांपेक्षा नाराजांचे पार हे जास्त मोठ्याने वाजतायत. एक प्रथा असते की नवीन मंत्री झाल्यानंतर त्या मंत्रिमंडळाचे प्रमुख मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री आपल्या सहकाऱ्यांचा परिचय सभागृहाला करून देत असतात. मला असं वाटतं की ही पहिली वेळ असेल की ज्यांच्यावरती ढीगभर पुरावे असल्याचे आरोप, पुरावे घेऊन आरोप केले, अनेकांवरती बरेचसे गंभीर आरोप केले गेले, त्यांना त्यांच्यावरती ईडी इन्कम टॅक्सच्या धाडी पडल्या, त्यांचा सगळ्यांचा माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांचे सन्माननीय सहकारी म्हणून राज्याचे मंत्री या नात्याने ओळख करून देण्यात द्यावी लागली, परिचय करून द्यायला लागला. हे कोणतं सरकार आहे, कसं सरकार आहे? आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी एक काळ असा होता की आपद धर्म काय शाश्वत धर्म शापत नाही, शापत नाही, शाश्वत धर्म, असं काही झालं तरी आम्ही हे करणार नाही ते करणार नाही, त्यांच्या मांडीला मांडी लावून त्यांना बसावं लागतं. हा कोणता धर्म आहे हे तेच जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. थोडक्यामध्ये राज्याचा राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर जे प्रश्न घेऊन आम्ही सगळेच जण लढलो, ठीक आहे, आम्हाला सरकार स्थापन करता आलं नाही, त्यांनी सरकार स्थापन केलं. आता माझी मागणी अशी आहे की प्रत्येकाने आपापल्या जाहीरनाम्यामध्ये आमचं सरकार आलं असतं तर आम्ही केलं असतं. या सरकारने एक योजना जाहीर केली होती लाडकी बहीण. आता लाडक्या बहिणीपेक्षा लाडके आमदार ज्यांना मंत्रीपद मिळालेत आणि नावडते आमदार अशीच चर्चा जास्त सुरू झालेली आहे. त्या लाडक्या बहीण योजनेचे पहिल्या पाच महिन्याचे मला असं वाटतं पैसे हे माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झाले, जवळपास साडेसात हजार रुपये हे जमा झाले. दरम्यान निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असं मला वाटतंय की पुढचे पैसे वाटायला लागू नये म्हणून या सरकारने स्थगिती आणली. आता निवडणूक झाली झालेली आहे, आचारसंहिता संपलेली आहे. जसं निवडणुकीच्या आधी महिलांची मतं मिळवण्यासाठी ही योजना आणली गेली आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले गेले, ती योजना तात्काळ सुरू केली गेली पाहिजे. आणि पंधराशे नव्हे तर हेच हेच महायुती म्हणाली होती की एकवीसशे, ते एकवीसशे रुपयांनी जो काही बॅकलॉग राहिला असेल एक दोन महिन्याचा आणि पुढचा तीन चार महिन्याचा असं धरून हे पैसे तात्काळ त्याच्यामध्ये परत आवडती नावडती बहीण न करता हे खात्यात जमा झाले पाहिजेत. कारण मधल्या काळात मी बातम्या वाचल्या की आता निकष लावणार, म्हणजे एका घरात एकाच महिलेला मिळणार, मग अमुकच बघणार तमुकच बघणार, हे सगळे मी म्हणेन जे काही डाव होते ते डाव आता उघडे झालेले आहेत. तुम्ही आता बहिणीमध्ये आवडती नावडती बहीण अशी करू शकत नाही, करता कामा नये. जसं तुम्ही गेल्या वेळेला कोणतेही निकष लावले असतील किंवा नसतील, ज्या महिलांना लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत पैसे दिले हे पैसे आता हे निकष बाजूला ठेवून एकवीसशेच्या तुम्ही जे म्हणता वाढतं तुमचं प्रेम आहे त्याप्रमाणे हे पैसे तात्काळ माझ्या आणि आपल्या बहिणीच्या खात्यात जमा झाले पाहिजेत. बाकी राज्यपालांचं अभिभाषण मी काय त्यावेळेला उपस्थित नव्हतो, पण त्याची प्रत आज मी वाचली, त्याच्याबद्दल आमचे सगळेच आमदार सभागृहात बोलतील. पण एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते की राज्यपाल महोदयांनी माझं सरकार म्हणून जे काही भाषण केलं त्याच्यामध्ये पर्यावरणाबद्दल एक पुसटचा उल्लेख आहे की त्यांनी विका काय ती समिती नेमलेली आहे. आता त्या समितीत खरंच कोण असणार आहेत, पर्यावरण तज्ज्ञ असणार आहेत का, हे पर्यावरण तज्ज्ञ नेमका कसला अभ्यास करणार आहेत आणि या पर्यावरण तज्ज्ञांनी केलेल्या सूचना हे राज्यपालांचं सरकार ऐकणार आहे का? कारण आज मी आपल्याशी बोलताना एक बातमी आलेली आहे मुंबईच्या संबंधात की जसं आरे कार शेडसाठी झाडांची कत्तल केली गेली याच्यामध्ये कुठे पर्यावरण यांना दिसलं नाही, तसंच आता दुसरी कारशेड होते, त्याच्यासाठी चौदाशे झाडांची कत्तल केली जाणार, डोंगरीची कारशेड. तर त्या कत्तलीमागे किंवा कत्तल ही कत्तल ही पर्यावरणाची तज्ज्ञांची समिती होऊ देणार आहे का, हे असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल, महिलांच्या सुरक्षेबद्दल राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणात कुठे मला काही तसं दिसलं नाही. तर या महिलांच्या सुरक्षेबाबत राज्यपालांचं सरकार काय करणार आहे हे कुठेही मला तरी त्याच्यात काही आढळलं नाही. आणि आता मी सभागृहात होतो, सभागृहातून निघताना आपले माननीय सदस्य कोण त्यांनी कालचाच एक कालची घटना सांगितली की एका फोटोग्राफरच्या स्टुडिओत एक मास्क लावून कोणतरी गेला, रिव्हॉल्वर लावून त्याला लुटलं आणि त्याची दखल आज सकाळपर्यंत तरी पोलीस स्टेशननी घेतली नव्हती. मधल्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत, त्याच्याबद्दल हे सरकार काय करणार आहे? आणि मुळामध्ये अधिवेशन सुरू झाले पण हे बिनखात्याचे मंत्री अद्याप खाते वाटप झालेले नाहीयेत. ही नेमकी जबाबदारी कोणावर आहे, काय आहे, काय नुसतं एक गंमत म्हणून हे अधिवेशन
गडबडीमध्ये अद्याप
तुम्ही हे सगळे प्रश्न सभागृहात कधी विचारणार? एक सदस्य म्हणून
सभागृहात मी आता जनतेच्या सभागृहात हे प्रश्न मांडलेले आहेत आणि आणि जनतेच्या सभागृहात मी प्रश्न मांडलेले आहेत.
मग तुम्ही ते सभागृह मानत नाही का?
मी सांगितलं की माझ्या पक्षाचे सगळे माझे सहकारी हे तिथे आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्न हा अगदी पक्षाचा प्रमुख तिकडे मांडतोच असं नाहीये.
आमदार म्हणून
त्याच्यामुळे त्याच्यामुळे जसं आता मोदीजी खासदार पण आहेत ना, किती वेळा असतात सभागृहात, किती वेळा, हो मग तसंच आहे ना, पंतप्रधान आहेत पण खासदार नाही आहेत का?
ते पंतप्रधानच आहेत ना.
मग त्यांना विचारल्या गेलेल्या प्रश्नाचं उत्तर ते त्यांना देणं बंधनकारक आहे की नाही? तर असे बरेच विषय आहेत.
ते तुम्ही आमदार म्हणून
उद्धवजी, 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 उद्धवजी,
फडणवीस सरकारसमोर आपले वीस आहेत. फडणवीस सरकारसमोर आपले वीस आमदार आहेत. अ, कशा प्रकारे विरोधी विरोधी पक्ष अजून ठरवला नाही, विरोधी पक्ष नेता कोण असणार आहे हे अजून ठरवलं नाही.
फडणवीसांसमोर वीस काफी आहे. मुख्यमंत्री पदाला वेळ लागला असेल तर विरोधी पक्ष नेता ठरवला आणि थोडा वेळ घेतला तर काय प्रॉब्लेम आहे?
तर छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलेलं नाही.
उद्धवजी, उद्धवजी, तुम्ही तुम्ही वारंवार फडणवीस
छगन भुजबळ
नाही, भुजबळांचं काय
सरकारचा
छगन भुजबळ अ, नाराज आहेत आणि पुन्हा एकदा राजकीय भूमिका वेगळी घेण्याचा तुम्ही तुमच्याकडे आले तर स्वागत कराल का तुम्ही?
येवल्याला परत गेले.
आणि भुजबळांबद्दल जे काही घडलं त्या
नाही, असं बघा, असं त्यांनी त्यांनी काय बोलल्यानंतर मी उत्तर देईन, आपण कशाला त्याच्यावरती बोलायचं.
जे काही घडलं भुजबळांच्या बाबतीत त्या
भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटते आतून की एका अपेक्षेने तिकडे गेले होते तरी काही जणांना बरं घट्ट झालेलं जॅकेट का आता तरी घालायला मिळालं, अशी काही जणांची जॅकेट अजूनही वाट बघत असतील. त्या सगळ्यांबद्दल मी अं, काय व्यक्त करतो, सहानुभूती व्यक्त करतो.
उद्धवजी, भुजबळ असं म्हणतायत.
आणि आणि म्हणून असं म्हटलं की हा लाडका आमदार ही किंवा लाडकी माणसं असं काही योजना सरकारची आहे का?
उद्धवजी, भुजबळ असं म्हणतायत, जहा नहीं चैना वहा नहीं रहना.
साहित्यिक झालेत का भुजबळ?
<laughs>
साहित्यिक झालेत का?
काय झालेलं आहे, या सरकारची झाली दैना, त्याच्यामुळे तिकडे काही चैना महिना काही होणार नाहीये. तर वहा नाही रहना हे त्यांचं योग्य आहे.
उद्धव साहेब, उद्धवजी, उद्धवजी, प्रश्न आहे
एक बाब एक बाब म्हणजे या अधिवेशनामध्ये गंभीर बाब बघायला मिळत आहे. दोन हजार तेवीस पर्यंत या पासेसवरती राजमुद्रा असायची, परंतु आता जे पासेस वितरित करण्यात आले प्रेसवाल्यांना किंवा सर्वांना, यातून राजमुद्रा गायब आहे. या संदर्भात तुमचं काय मत?
हे सगळे आपल्या लोकशाहीचे म्हणा, संविधानाचे म्हणा आणि आपल्या कारभाराचे धिंडवडे निघतायत. मी काल ऐकलं की लोकसभेमध्ये त्या संसद परिसरातलं बांगलादेशाचं युद्ध, त्यावेळेला त्या ज्या काही सह्या झाल्या होत्या तो फोटो सुद्धा उतरवला गेला. आता तो फोटो का उतरवला? हे आपल्या देशाचं शौर्य होतं ना ते. काही आपले सैनिक तिकडे शहीद झाले, त्याच्यानंतर आपल्या हिंदुस्थानने पाकिस्तानवरती तोंडी नव्हे तिकडे जमिनीवरती मिळवलेल्या त्या विजयाचं शौर्याचं प्रतीक होतं. तोंडी बोलणारे खूप आहेत, हम पाकिस्तान में घर घर में घुसकर मारेंगे, अरे मारेंगे कसले, जाकर केक खाके आते, पाकिस्तान में घुसेंगे और केक खाके आएंगे. पण तेव्हा पाकिस्तान म्हणजे आत्ताचा बांगलादेश जेव्हा पाकिस्तान होता तेव्हा पाकिस्तानात आपल्या हिंदुस्थानच्या फौजा इंदिराजींनी घुसवल्या होत्या आणि त्या घुसवून बांगलादेशाला वेगळं केलं होतं, स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं आणि पाकिस्तानावरती विजय मिळाला होता. त्या विजयाचं प्रतीक असलेला तो फोटो काढून तिकडे कोणाचा फोटो लावणार आहात? आणि ते जर का ही लाज लज्जा शरम जर का या सरकारला नसेल, या म्हणजे इथल्या काय तिथल्या काय, तर या राजमुद्रेचं काय? राजमुद्रा ही असलीच पाहिजे.
उद्धवजी,
अधिवेशन जे आहे
फडणवीसांच्या सरकारचा ईव्हीएम असा उल्लेख करत आहात.
मी नाही, जनता म्हणते.
पण फडणवीसांनी त्यावर प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते म्हणतात येस, आमचं ईव्हीएम सरकार आहे, पण ते every vote for Maharashtra, every vote for magnetic Maharashtra असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
Machine, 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 every every vote for machine असं आहे ते.
उद्धव साहेब, उद्धव साहेब,
बीड आणि परभणी अजूनही अशांतता आहे, संवेदनशील विषय त्या संदर्भात.
हो हो, त्याच्याबद्दल खरं म्हणजे सभागृहात आता आम्ही विषय मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु मग सभापती महोदयाने सांगितलं, कारण कोणी उठून उत्तर देत होतं, काय जबाबदारी कोणाला आहे की नाही, गांभीर्य कोणाला आहे की नाही, आणि ते तशी उत्तरं आम्हाला ऐकायची नाहीयेत. आणि म्हणून आम्ही तो विषय मांडल्यानंतर मग सभापती महोदयांना सांगावं लागलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही आमंत्रित करतोय. आता बघू मुख्यमंत्री येतील सभागृहात, पण त्याच्यानंतर त्याच्या पुढे जाऊन की आता एवढे दिवस झाल्यानंतर आज मुख्यमंत्री उत्तर देणार असतील तर तिकडे कारवाई कधी होणार? आमचे विरोधी पक्षनेते अंबादास तिकडे जाऊन आले, त्या कुटुंबियांना पण भेटून आले, पण अजूनही त्या लोकांना न्याय मिळत नाहीये. आणि न्याय मिळणं ही घटना घडल्यानंतरची गोष्ट असते, मुळात ही घटना घडू कशी शकते आणि त्याच्यावरती सरकार काय करणार आहे?
साहेब, साहेब, माळगी माळगीनगर एरियात नागपूरच्या नागपूरच्या माळगीनगर एरियात
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, one nation one election.
बोलतो हा,
माळगीनगर एरियात नागपूरचा हे युवाई अधिवेशन सुरू आहे, परंतु माळगीनगर एरियात जो आपला शिवसैनिक म्हणून जो आहे मुन्ना तिवारी, हा महानुभाव पंथाच्या मंदिरावर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न करतोय, पण काही कोणी करत
मुन्ना नाही नाही मला नाही माहिती.
उद्धव साहेब, उद्धव
हा, one nation One इलेक्शनच्या बद्दल आता सध्या देशात जे काय चाललेले ते सगळे विषय, जसं अदानी आहे, इतर काही गोष्टी आहेत, ह्याच्यावरनं दिशाभूल किंवा लक्ष भरकटवण्यासाठी हा विषय आणला जातोय.
One nation one election bill.
वन नेशन वन इलेक्शनच्या आधी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पारदर्शक झाली पाहिजे. आणि माझं तर मग मत सरळ आहे की निवडणूक आयुक्त सुद्धा निवडणुकीतून निवडले गेले पाहिजेत, कारण निवडणूक आयुक्त हे नेमले जाणार असतील आणि ते जर का आम्हाला निवडणुकीचे कायदे शिकवणार असतील तर ती प्रथा योग्य नाही. आणि अशा व्यक्तीच्या आधिपत्याखाली वन नेशन वन इलेक्शन होता कामा नये. पहिल्या प्रथम निवडणूक आयुक्तांना सुद्धा निवडणूक प्रक्रियेतून त्यांना निवडण्याची प्रक्रिया झाली पाहिजे. मग कोणाची मतं घ्यायची, कशी घ्यायची हे ठरवावी लागेल, पण निवडणूक आयुक्त सुद्धा मुळामध्ये निवडून आला पाहिजे तर आणि तरच त्याला निवडणूक आयुक्त मानलं गेलं पाहिजे. आणि ही जी काही शंका आहे, एकदा जर का यांना वाटत असेल की एव्हरी एव्हरी वोट फॉर अमुक, एव्हरी वोट, मग तुम्ही का बॅलेट पेपरवरती एका साध्या गावाचं मार्केट वाडीमध्ये बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायला तुम्ही का घाबरता? जर का सगळ्यांनी मतं तुम्हाला तुम्ही म्हणता तसं maharashtra साठी दिले, अमुक दिले, तमुक दिले, मग तीच मतं त्या बॅलेट पेपरने येतील ना. आता काय होतंय की ईव्हीएम मध्ये मी काही टेक्निकल असं काही हे नाहीये, तज्ञ विज्ञ नाहीये, परंतु पूर्वी मी बॅलेट पेपरवरती मतदान केलेलं आहे, आपल्यापैकी काही जणांनी केलेलं असेल. लोकशाहीमध्ये मी मत कोणाला देतो आहे आणि माझं मत कुठे जाते हे शेवटपर्यंत मला कळलंच पाहिजे. तो अधिकार आता माझा हिरावून घेतलेला आहे. कारण निवडणूक प्रक्रियेमध्ये बॅलेट पेपर पेपरवरती मी जेव्हा शिक्का मारायचो तेव्हा मला कळायचं की मी या व्यक्तीला या निशाणीवरती शिक्का मारलाय आणि त्याचीच घडी पडून कडून ती बॅलेट पेपरमध्ये जायची. आता मी बटन जरूर दाबतोय, दिवा नक्की लागतोय की मला एखाद्या झू मध्ये दाखवं तशी माझी रिसीट दाखवू द्या तुम्ही, ती कुठे जाते ती कळत नाही, ती मोजली जात नाही आणि मत रजिस्टर कुठे झाले, कारण मत ते मोजलं जाते, व्हीव्हीपॅटच्या रिसिटवरचं मत मोजलं जात नाहीये, त्याच्यामुळे ते मत कुठे नोंदलं गेले हे मला कळत नाहीये.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी
त्याच्यामुळे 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 एक मिनिट, त्याच्यामुळे
आहे तर मग विरोधी पक्षाची भूमिका काय असणार आहे?
नाही, विरोधी पक्ष विरोधी पक्ष केवळ विरोध करण्यासाठी नाहीये, ही जनतेची मागणी आहे. माझं काय मत आहे की आता मार्केट वाडी किंवा आणखी काही गोष्टी आहेत तिकडे त्यांचं काय मत आहे की आम्हाला बॅलेट पेपरवरती द्या ना आमच्या मत. तुम्ही तिकडे जर का वस्ती चारशे असेल तर तीनशे पोलीस आणून उभे केले, एवढी भीती का?
नाही, पण इंडिया ब्लॉक मधलेच काही नेते म्हणतात की ईव्हीएम वर असलेलं रडगाणं आता बंद करावं.
ओमर अब्दुल्ला स्पेसिफिकली.
ओमर अब्दुल्लांचं स्पेसिफिक असं विधान आहे.
नाही, पण इंडिया आघाडीमध्ये आम्ही सगळेजण काय एकमेकात विसर्जित नाही झालेलो, त्यांची मतं त्यांच्याकडे, आमची मतं आमच्याकडे.
नाही, पण इंडिया आघाडीच्या
मंत्रिमंडळ विस्ताराचा पक्ष
आमदारांना मंत्रिमंडळात
One nation.
एक एक मिनिट, एक काहीतरी एका one one question at a time.
आमदारांना काही मंत्री अ, पद देण्याचं आश्वासन जसं जसं दिलं होतं, तसंच मुख्यमंत्री पदाचं काही लोकांना आश्वासन दिलं होतं.
नाही, मला असं वाटतं नाही, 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 ऐका, ऐका. ऐका एक मिनिट. आता माझ्या बाजूला इकडे अनिल परब आणि संजय पोतनीस आहे. हे दरवर्षी सुप्रीमो चषक घेतात, तो फिरता चषक असतो. तसा मंत्रिमंडळातला फिरता चषक मी पहिल्यांदा बघतोय. आणि मला अशी अपेक्षा आहे की मंत्रीपद जशी तुम्ही फिरवणार तशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद पण फिरवणार आहात का? का नुसते नेते मात्र फिक्स आणि त्यांचे सहकारी ज्यांच्या जोरावरती मंत्री किंवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले ते कायम, आणि ज्यांच्या जोरावर झाले ते सॉरी ज्यांच्या जोरावर झाले ते फिरते आणि जे झाले ते कायम. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा अडीच वर्षांनी बदलणार का? का स्वतःचे नेते स्वतःच्या खुर्च्या बळकट करून त्यांच्या सहकार्याने खेळवणार आहेत, हे एकदा कळलं पाहिजे.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
मंत्रिमंडळ
मंत्रिमंडळ विस्तारानंतर मंत्रिमंडळ विस्तारानंतर मंत्रिमंडळ विस्तारानंतर अजित पवार हे not reachable आहेत, अजून देखील समोर येताना दिसत.
दादरच्या हनुमान मंदिराचा विषय घेतला होता.
त्यांची सवय जुनी आहे.
सर, सर, मंत्रिमंडळ विस्तारात
उद्धवजी, तुम्ही मुंबई
पुन्हा पुन्हा आता दर पहाटे बघा कुठे आहेत ते.
उद्धवजी, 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 मध्यंतरी तुम्ही अ, दादरच्या हनुमान मंदिराचा विषय घेतला, तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दाही अधोरेखित करता आहात, तर त्यावर उपमुख्यमंत्री शिंदेचं म्हणणं होतं की हे काही टी शर्ट घालण्यासारखं आहे का?
सर, मंत्री मंत्रिमंडळ विस्तारानंतर
ते जाऊ दे, ते घालतात ते पुरेसे आहे.
सर, मंत्रिमंडळ विस्तारात कुठल्याही प्रकारे ताण देण्यात आलेला नाहीये.
शिंदेच्या सेनेकडून मुंबईतून एकही मंत्री दिलेला नाहीये.
मंत्री
मुळामध्ये ती सेना मी मानायलाच तयार नाहीये.
नाही नाही, परंतु शिंदे गटातून
नाही, शिंदेकडनं मुंबईतनं मंत्री दिला नाही, त्यामुळे आता आमदारांमध्ये नाराजी बघायला मिळते.
ती एक नाही नाही तो शिंदे, ती शिवसेना एसंशी आहे, त्याच्यामुळे तो गट मी मानायला तयार नाही.
परंतु
एस एसंशीला मी मानतच नाही.
नाही, त्यांच्या त्यांच्या त्यांच्याच गटातून नाराज
उद्धव उद्धव साहब,
नाही नाही, पण त्यांचा त्यांचा एसन त्यांचा एसंशी जो गट आहे तो गट मी मान त्यांच्या पुरता मर्यादित आहे.
असलेले तुमच्या संपर्कात आहेत का काही आता नाराज झालेले?
ती शिवसेना नाही आहे, तो एसंशी आहे.
त्यांच्या आमदार मंडळाला मंत्रिमंडळाला महापौरपद मिळायला पाहिजे.
उद्धव साहब, उद्धव साहब, उद्धव साहब, आपने कहा कि चुनाव जो कमिश्नर है उनका भी चुनाव जो होना चाहिए और one nation one nation one nation को लेकर आपकी क्या ये है आपकी पार्टी?
चुनाव होना चाहिए, क्यों नहीं होना चाहिए? नहीं नहीं, मेरा कहना यही है कि वन नेशन वन इलेक्शन तो बाद में आएगी बात, लेकिन चुनाव आयुक्त का भी चुनाव होना चाहिए. क्यों नहीं होना चाहिए? अगर राष्ट्रपति जी का चुनाव होता है तो चुनाव आयुक्त का चुनाव क्यों नहीं होता है? तो वहां भी चुनाव होना चाहिए. ऐसे मेरी मर्जी जो भी को, कोई है उसको मैं वहां बिठा दूंगा, नहीं चलेगी ऐसी बात. तो उनका भी चुनाव होना ही चाहिए. और फिर बाद में वन नेशन वन इलेक्शन, जब तक जो लोगों के मन में आशंका है ईवीएम के बारे में दूर करो, होने दो ना, एक बार बैलेट पेपर पे वो वोटिंग होने दो. अगर यही बहुमत उनको मिलता है फिर कोई किसी को कुछ कहने की आवश्यकता नहीं है.
सरकार
उद्धवजी, इंडिया इंडिया आघाडीच्या नेतृत्वावरून पुन्हा एकदा खळखळ बघायला मिळते आहे.
अरे थांब ए हिंदी उद्या दिनेश.
ममता बॅनर्जींनी इच्छा व्यक्त केली आहे की त्यांना ही नेतृत्व करायला
नाही नाही नाही, पण जेवढं मंत्रिमंडळावरून इकडे खळखळ आहे तेवढी अजिबात इंडिया आघाडीवरच्या नेतृत्व खळखळ नाहीये,
उद्धव जी, उद्धव जी,
नाही, पण ममता बॅनर्जींनी इच्छा व्यक्त
नाहीये.
उद्धव जी, उद्धव साहब,
केलेली आहे. उद्धवजी, इच्छा व्यक्त केलेली आहे.
या निवडणुकीत महायुतीने घटक पक्षांचा वापर करून घेतला आहे. ग- मंत्रिमंडळाच्या विस्तारात कुठेही घटक पक्षातला नेता किंवा आमदार दिसत नाही. स्वतः
नाही नाही, काय एक लक्षात घ्या की nagpur ही संत्रा नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. आता ती सगळी होर्डिंग नगरी झालेली आहे आणि या होर्डिंग नगरीमध्ये कोण विजयाचे शिल्पकार आहेत, कोण कर्णधार आहेत, कोण आणखीन काय आहेत, नेमकं लोकांना कळतच नाही. आपला भाऊ कोण, दादा कोण आणि कर्णधार कोण, शिल्पकार कोण, अं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळेच जण एकमेकाचा वापर करून घेत आहेत.
सदाभाऊ खोत बोलताय, आमचा वापर करून घेतलाय, जेव्हा गरज होती तेव्हा जवळ केलं, आता विचारत देखील नाही.
आणि तो त्यांचा प्रत्येकाचा अनुभव आहे. अनेक अनेक जण आता मला कोणीतरी विचारलं ना, काही जण तुमच्या संपर्कात आहेत का, नाराज झालेले निरोप येत आहेत आणि त्यांना आता कळतंय की तुम्ही तुमची भूमिका बरोबर होती.
हा, नाराज नाराज झालेले.
कारण शेवटी अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो, तो अनुभवाचा उत्तम गुरु त्यांना मिळालेला आहे.
मातोश्रीचा दरवाजा
त्यातनं त्यांना शिकवणी शिकवणूक मिळू द्या, मग बघू.
किती सोबत घेणार का?
त्यांच्यासाठी
भुजबळांनी केलाय का?
नाराज असलेले नाराज असलेले
भुजबळांनी संपर्क केलाय का?
त्यांच्या त्यांच्या अरे मला उत्तर तर मिळू
नाराज
अरे थांब थांब ना.
द्या. त्यांच्या मी म्हटलं ना, अनुभवासारखा उत्तम गुरु नसतो. त्या अनुभवाच्या गुरुने त्यांना उत्तम धडे मिळू द्या, त्याच्यानंतर ते सुधारले तर बघू आपण.
उद्धवजी, उद्धवजी या नाराजांना उद्धवजी
माझा मगाचा प्रश्न तोच होता की मुख्यमंत्री पदाचा शब्द
भुजबळांनी संपर्क केलाय का?
उद्धवजी
मुख्यमंत्री पदाचा काय शब्द हा काही लोकांना दिला होता, परंतु जसा दोन हजार एकोणीस ला तुमच्या सोबत पाळला नाही तसाच या वेळेलाही पाळला गेला नसल्यामुळे काही वेगळी
भुजबळांनी संपर्क केलाय का?
बघा, मला दोन हजार एकोणीस ला अनुभव हा गुरु मिळाला, आता यांना मिळतोय.
नाही, पण उद्धवजी जे नाराज आहेत त्यांना मातोश्रीचे दरवाजे पुन्हा मोकळे केले जाणार आहेत का?
परत तेच सांगेन की त्यांना धडा ते काय शिकतायत त्याच्यावरती ते अवलंबून राहील.
असं आता शिकणार
पहिले शिकू तर द्या.
असे किती संपर्कात आहेत?
शिकल्या शिकल्या शिकल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळेल, ते मिळाले की बघू.
साहेब, तुम्ही आज आमदारांची
आता काही जणांना काही जणांना म्हणजे हे खरं खेदजनक आहे. अं, को- कोणाला मंत्रिपद मिळालं त्यांनी सांगितलं की maharashtraचा तो बिहार होतोय.
हा, येस.
आता बिहारच्या बिहारच्या नितीश बाबूंनी सांगावं, कारण ते त्यांच्या विरुद्ध बरोबर एनडीए मध्ये आहे.
बिहारच्या वाटेला चालले.
तर नितीश कुमारने सांगावं की बिहारमध्ये असं काय वाईट आहे, आणि यांनी सांगावं की maharashtra आणि बिहारमध्ये नाही काय.
उद्धवजी, उद्धवजी,
हा, आणि त्यांच्या जे बोलले त्यांचा जावई बिहारमध्येच होता.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
बस बोलायचं आता
मारकडवाडीला जाणार होता. शरद पवार मारकडवाडीला गेले होते. अनेक नेते मारकडवाडीला जाऊन तिकडची परिस्थिती त्यांनी बघितली आहे. तुम्ही स्वतः जाणार आहात का मारकडवाडी?
नाही, मी एवढ्यात नाही जाणार आहे, एवढ्यात नाही जाणार आहे. कारण एक एक मिनिट मला उत्तर तर पूर्ण करू द्या. मी एवढ्यात मारकडवाडीला जाणार नाही आहे. जरा आणखीन बाकीच्या पण आमच्या ज्या काही गोष्टी चालू आहेत इतर महाराष्ट्रामध्ये कोण कोण कोणाकोणाचा काही त्यांच्या शंका कुशंका मांडायच्या त्यांना मी भेटतोय. पण एक दिवस मी जरूर जाईन आणि परत एकदा सांगेन की सगळ्यांनी मारकडवाडीला जाण्यापेक्षा मारकडवाडीमध्ये जे लोक राहत आहेत त्यांच्या भावनेचा आदर करा आणि बॅलेट पेपरवरती त्या गावापुरती निवडणूक घेऊन दाखवा.
आज तुम्ही आमदारांची बैठक घेणार आहात, आमदारांची बैठक घेणार आहात, विरोधी पक्ष नेता ठरवला जाणार का? कारण
सगळं कळेल, सगळं सगळं कळेल.
भुजबळांनी आपल्याला संपर्क केला आहे का?
भुजबळांनी अद्याप संपर्क जरी केलेला
उद्धव साहेब,
हो. नाही, आता एक कोणतरी विचारलं.
किती किती नाराज संपर्कात
नाही, आणखी मला काय विचारलं?
सावरकर सावरकरांचा विषय आहे.
हा, काय?
कर्नाटकमध्ये विधानसभेत काँग्रेस सरकार सावरकरांची
बोलतो बोलतो, जरा थांबा, जरा थांबा. मला मला एक गोष्ट असं वाटते की काँग्रेस असो वा भारतीय जनता पक्ष असो, यांनी आता सावरकर सावरकर आणि भाजपने सुद्धा नेहरू नेहरू बोलणं सोडलं पाहिजे.
सावरकरांची प्रतिमा हटवण्याच्या
कारण आताचा हा जो काळ आहे तो काळ आपल्याकडे बघतोय की त्यावेळेला त्यांनी जे काय करायचं ते करून गेले, तुम्ही काय करतात? त्याच्यामुळे अगदी मोदींनी सुद्धा नेहरूंचं रडगाणं आता बंद करावं आणि काँग्रेसने आता सावरकरांच्या नावाने बोलणं बंद करावं, कारण दोघंही आपापल्या जागी होते. आपण काय करणार आहोत हे लोकांना आता दाखवावं. आणि मुळामध्ये सावरकरांना भारतीय जनता पक्षाने एकदा भारतरत्न द्यायला काय हरकत आहे? का देत नाहीये? द्या ना त्यांना भारतरत्न. मागे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा दोनदा का तीनदा पत्र दिले. त्या पत्राचं काय केराच्या टोपलीत गेली ती? मोदीच होते ना पंतप्रधान. अगदी तारखांसकट ती पत्र कधी गेले ते माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन म्हणजे आताचे तेच आहेत, पण त्यावेळेला केलेली विनंती अद्याप भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मानत नसतील तर त्यांना सावरकरांबद्दल बोलण्याचा अधिकार नाही.
समाजवादी
शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याचं काय?
शेतकऱ्याच्या सोयाबीनला कापसाला भाव नाही आहे. विदर्भात शेतकरी मरत आहे, आत्महत्या करत आहे. विदर्भाचा अनुशेष आतापर्यंत भरला नाही आहे.
आम्ही जेव्हा प्रचार करत होतो त्यावेळेला मी जाहीर केलं होतं की आमचं सरकार आलं असतं तर मी सोयाबीनला सात हजार रुपये भावात जाहीर केला होता. दुर्दैवाने तसं झालं नाही. म्हणूनच मी जे काय म्हटलं की लोक या सरकारला ईव्हीएम सरकार का म्हणतायत, कारण संपूर्ण राज्यात वातावरण यांच्या महायुतीच्या विरुद्ध होतं. शेतकरी त्याही वेळेला खूप संतापलेला होता, त्रासलेला होता. त्याच्या मालाला भाव मिळत नव्हता, हमी भाव मिळत नव्हता, ना कापसाला मिळत होता ना सोयाबीनला. आणि समोरून शेतकरी सांगत होते की उद्धवजी तुमचं सरकार असताना आम्हाला सोयाबीनला भाव चांगला मिळत होता, सहा हजार सहा साडेसहा हजाराच्या आसपास भाव मिळत होता, बरोबर ना? खरंच आता मी तेव्हा जाहीर केलं होतं की आम्ही सात हजार रुपये देऊ. लोकांनी मला नाही वाटत की माझा महाराष्ट्र मला एवढा फसवेल, आणि म्हणून लोकांच्या मनात ही शंका आहे की हे सरकार हे ईव्हीएमचं सरकार आहे. अभी अभी बोलतो
उद्धव साहब, उद्धव साहब, हिंदी में, उद्धव साहब,
हिंदी में क्या?
उद्धव साहब,
हिंदी में बता दीजिए, आज आप maharashtra में नाराज maharashtra में जो है विधानसभा चल रही है, किस तरीके से सारी चीजों को देखते हो?
नाराज विधायक
एक बार
अरे बाप रे, पूरा मैंने जो सारी बातें कही वो हिंदी में कहना अभी मुश्किल है.
नाराज
आप कृपा कर कर जरा ट्रांसलेट कर दीजिए.
सर, सर,
नाराज संपर्क में है क्या?
नाराज नाराज है कई सारे छगन भुजबल जी से लेकर कई लोग नाराज है।
विधायक।
अ, कोई बोलता है कि उत्तर भारतीय को प्रतिनिधित्व दिया, कोई बोल रहा है बिहार बन रहा है जाति को लेकर दिया।
सुधीर मुनगंटीवार जैसे बड़े लोगों को मौका नहीं
अभी अभी सरकार चलाने दो उनको, पता चलेगा। मेरे बारे में जो कुछ कहा करते थे, अब वो इनके बारे में क्या कह रहे हैं, सबके सामने आपके माध्यम से आ रहा है, तो आने दो।
साहेब, भुजबळांचं स्वागत कराल का शिवसेना?
भुजबळ- भु- भुजबल जी, जैसे मैंने कहा कि इस विषय पर तो संपर्क में नहीं है, लेकिन वो मेरे संपर्क में हमेशा रहते हैं।
सुधीर भाऊ.
सुधीर भी सुधीर भाऊ मुनगंटीवार.
बडे नेते.
बोलूया. धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपमुख्यमंत्र्यांना धडा मिळाला असं वाटतंय का आता? हल्लीच्या उपमुख्यमंत्र्यांना धडा मिळाला असं वाटतंय का या या निवडणुकीमध्ये?